नमस्कार, मी गौरी किरण, मम मराठीमध्ये तुमचं स्वागत. आणि तीन मैत्रिणी आहेत माझ्यासोबत. अतिशय साधा सोपा प्रश्न मी त्यांना विचारणार आहे. पहिला प्रश्न तर माझा आहे की महाराष्ट्राची राजधानी, उपराजधानी आणि आर्थिक राजधानी मला सांगा.
मुंबई.
काय मुंबई?
राजधानी राजधानी.
राजधानी आणि उपराजधानी
उपराजधानी.
काय असेल उपराजधानी?
आम्ही वसईचे तर आम्ही वसई बोलू शकतो.
असं कसं बोलू शकतो? आपल्याकडे आहे उपराजधानी. कुठली ग?
माहित नाही.
नाही माहिती. आणि आर्थिक राजधानी कुठली?
आर्थिक राजधानी मुंबई.
मुंबई. आणि राजधानी पण मुंबई.
नाही, राज दिल्ली हा दिल्ली.
हा ना, maharashtra महाराष्ट्राची मुंबई.
महाराष्ट्राची मुंबई. येस.
मग तुम्हाला उपराजधानी माहिती नाहीये? हिवाळी अधिवेशन कुठे होतं बरं?
नागपूर.
नागपूर. नागपूर काय आहे आपली उपराजधानी आहे.
उपराजधानी. ओके.
ओके, आज कळलं तिला फायनली आपली उपराजधानी कुठली आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, मला मला दहा दिशा सांगा ना.
दहा दिशा: पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, नैऋत्य, अजून आग्नेय, ईशान्य, अजून किती?
सांग परत.
पूर्व, पश्चिम, अ, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, ईशान्य आणि लास्ट वायव्य.
तू सांग परत एकदा मला.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ईशान्य, नैऋत्य, वायव्य आणि
वायव्य. वायव्य
वायव्य, आग्नेय.
वायव्य आणि आग्नेय.
आणि अजून दोन राहिल्या.
अजून नाही माहित.
दहा दिशा किती सोपं आहे. दहा दिशा आहेत आपल्याकडे. सांग ना, अजून दोन दोन दिशा राहिल्यात. तुला माहितीये का ग दहा दिशा कोणत्या?
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, नैऋत्य, ईशान्य, वायव्य आणि वर आणि खाली.
वर आणि खाली नाही म्हणत, त्याला काय म्हणतात? अध आणि ऊर्ध्व.
उर्ध्व.
ऊर्ध्व आणि म्हणजेच वर आणि खाली.
अध.
या आहेत आपल्या दहा दिशा.